महत्वाची खरी ब्रेकिंग जी मला महाराष्ट्रातल्या जनतेसाठी द्यायची आहे ती म्हणजे काल शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी माझ्याबद्दल ज्या काही के वल्गना केल्या होत्या त्याचं उत्तर आज मला द्यायचं आहे आणि आज मी जी ब्रेकिंग आपल्याला देतोय ही पुढच्या दोन महिन्यामध्ये शंभर टक्के खरी होणार आहे माननीय राज्याचे माजी मुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत युबीटीच्या चार आमदारांनी काँग्रेसच्या पाच आमदारांनी आणि युबीटीच्या तीन खासदारांनी मागच्या पंधरा दिवसामध्ये माननीय एकनाथ शिंदेसाहेबांची भेट घेतलेली आहे ह्याचा रेकॉर्ड देखील आहे जवळजवळ दहा माजी आमदार युबीटीचे ते माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या संपर्कात आहेत अनेक जिल्हा प्रमुख संपर्कात आहेत काँग्रेसचे देखील अनेक जिल्हाध्यक्ष अनेक माजी खासदार माझी आमदार संपर्कात आहेत आणि येत्या तीन महिन्यात हे सगळे माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये काम करायला सुरुवात करणार आहेत ही खऱ्या अर्थानं आजची ब्रेकिंग आहे त्याच्यामुळं नाहक ज्या पक्षाचा अस्त झाला आहे त्या पक्षाच्या लोकांनी स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी स्वतःच्या पक्षाचा उदय होण्यासाठी माझ्या नावाचा वापर करणं हे अतिशय दुर्दैवी बाब आहे आणि म्हणून ही जी मंडळी माननीय एकनाथ शिंदेसाहेबांना मागच्या महिन्याभरात भेटलेली आहे यांना त्यांनी थांबवण्याचा प्रयत्न करावा परंतु ठामपणाने सांगतो की ह्या सगळ्या व्यक्ती आता किंवा काँग्रेसमध्ये थांबणार नाहीत त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारण्याचा सा निर्णय घेतलाय आणि त्याची प्रचिती आपल्याला पुढच्या तीन महिन्यामध्ये येईल कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा कोकण टुडे चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका